हॅलो, मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आज 12 जानेवारी. शौर्य, संस्कार आणि स्वराज्याच्या बीजांची पेरणी करणाऱ्या राजमाता जिजाऊ भोसले म्हणजे जिजाबाई भोसले यांची आज जयंती. जिजाऊ म्हणजे केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच नव्हत्या, तर त्या होत्या स्वराज्याच्या पहिल्या गुरु. धैर्य, नीती, स्वाभिमान हे सगळं शिकवणाऱ्या महान मातृशक्ती. ठीक आहे. बालशिवबाच्या मनावर रामायण, महाभारत, धर्म, नीती, न्याय आणि स्वराज्याचे संस्कार रुजवले आणि या संस्कारातूनच मग जन्म झाला छत्रपती शिवाजी महाराज यासारख्या महान नेतृत्वाचा. जिजाऊंनी अन्यायाविरुद्ध लढण्याची हिंमत दिली, स्वतःच्या भूमीवर राज्य करण्याचे स्वप्न दिले आणि कितीही संकट किंवा कुठेही मोठे संकट आले तरी खचून न जाता स्वराज्य मिळवण्याचा मनी ध्यास दिला. आजच्या या काळात जिजाऊंचे विचार हे प्रत्येक आईसाठी, प्रत्येक पालकांसाठी आणि इथल्या प्रत्येक नागरिकासाठी प्रेरणादायी आहेत. ते आपण अंगीकारले पाहिजेत. जिजाऊ आपल्याला काय शिकवून गेल्या माहिती आहेत का? की मातृत्वातच राष्ट्रनिर्मितीची शक्ती आहे आणि संस्कारच इतिहास घडवतात. त्यामुळे आता प्रत्येक आईने जिजाऊंना प्रेरणास्थान म्हणून आपल्या हातून एक शिवाजी महाराज घडावा किंवा एक शिवबा तयार व्हावा असंच बघावं. जय जिजाऊ. जिजाऊ शिकवतात, संस्कार दिले तरच इतिहास घडतो आणि मातृत्वातच राष्ट्रनिर्मितीची शक्ती आहे किंवा राष्ट्रनिर्मिती होते. आजच्या त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी. धन्यवाद.